उपसरपंच म्हणाले, ग्रामसभेचा व्हिडिओ घेऊ नका, नाहीतर फोडीन थोबाड. पुढील बातमी आहे ओतूर येथून. पतीने केला पत्नीचा खून. जुन्नर सत्र न्यायालयाने पतीला सुनावली जन्मठेपेची शिक्षा. मयत महिला सौ रंजना शांताराम डुमरे हिचा पती हा व्यसनात बुडालेला होता. दारू पिऊन सदर महिलेवर चारित्र्याचा संशय घेऊन सतत मारहाण करत असे. तसेच पोटगीची रक्कम न दिल्याने त्याला झाली होती जेल. सदर घटनेचा राग मनात धरून रंजना हिच्या गुप्तांगावर रॉकेल ओतून पेटवून दिले होते. यातच महिलेचा निर्दयी मृत्यू झाला. कुमशेतमधील नरभक्षक बिबट्या अखेर वन विभागाने पकडला. जमावाने अधिकाऱ्यांना घेराव घालून पकडलेल्या बिबट्याला जागीच गोळ्या घालून ठार मारण्याची केली मागणी.
मोरया कम्प्युटर्स जुन्नर हे नवीन लॅपटॉप, कम्प्युटर आणि प्रिंटर मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण आहे. तसंच अण्णासाहेब पाटील योजनेअंतर्गत वैयक्तिक कर्ज योजना आणि वाहन योजना यांचे LOI काढले जातील आणि कर्ज प्रकरणे केली जातील.